नमस्ते, Real Treasureमध्ये आज मी तुमच्या सर्वांसोबत भाजीची एक नवीन रेसिपी शेअर करते आहे. जर भाजीला घरात काही नसेल तर तुम्ही ही भाजी बनवू शकतात. ही खायला अतिशय अप्रतिम अशी लागते. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एक मोठा कांदा मध्यम आकारांमध्ये चिरून घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये घालते. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घालते. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून याची छान पेस्ट बनवून घेते. तर कांद्याची पेस्ट जी आहे ती बनवून तयार आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, बिया काढून तो घालते आणि त्यासोबतच अर्धी वाटी पाणी घालून याची छान प्युरी बनवून घेते. तर टोमॅटोची प्युरी देखील इथे बनवून तयार आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक छोटा चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, चिमूटभर हिंग घालते आहे. आता यामध्ये मी 1 चमचा बारीक रवा आणि अर्धी वाटी पाणी. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि नीट मिक्स करते. तर पाणी एकदम न घालता आपण थोडं थोडं करून घालणार आहोत. तर आता यामध्ये मी परत अर्धी वाटी पाणी घालते आणि नीट मिक्स करते. तर हे बॅटर आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नको आहे, एकदम मध्यम अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. तर हे बॅटर जे आहे ते बनवून तयार आहेत आणि हे बॅटर बनवण्यासाठी मला 1 ते 1.5 वाटी पाणी लागले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या मिश्रणामध्ये एक छोटा चमचा खायचा सोडा घातला तरी देखील चालेल. इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि प्रत्येक आप्पे पात्राच्या खाचांमध्ये मी एक एक थेंब तेल घालते आहे. हे तेल मी ब्रशच्या मदतीने पसरवून देते, जेणेकरून की आपलं बॅटर जे आहे ते आप्पे पात्रातील खाचांना चिपकणार नाही. तर आप्पे पात्रातील ज्या खाचा आहे त्यामध्ये बॅटर घालते आहे. तर बॅटर पूर्ण न भरता आपण अर्धा अर्धेच भरणार आहोत. आता आपण हे 5 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी आता 1.5 छोटी पळी तेल घालते. तेल छान असं गरम होऊन दिलेलं आहे व आता यामध्ये मी एक छोटा चमचा जिरे आणि एक छोटा चमचा मोहरी घालते. जिरे व मोहरी छान तडतडायला लागलेली आहे. आता यामध्ये मी कांद्याची पेस्ट घालते आणि छान अशी परतवून घेते. तर ही कांद्याची पेस्ट आपण 4 ते 5 मिनिटे छान अशी मध्यम आचेवरती परतवून घेणार आहोत. तर 5 मिनिटे झालेली आहेत आणि आप्पे जे आहेत ते बनवून तयार आहेत, ते व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तर मी तुम्हाला इथे सर्व आप्पे काढून दाखवते.
तर तुम्ही बघू शकता तिथे कांद्याची पेस्ट जी आहे ती व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. आता यामध्ये मी टोमॅटोची प्युरी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालते आणि ते या कढईमध्ये घालते व नीट मिक्स करते. टोमॅटोची प्युरी देखील आपण छान अशी तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहोत 4 ते 5 मिनिटांसाठी. तर तुम्ही बघू शकता टोमॅटोची प्युरी देखील खूप छान अशी परतवली गेली आहे, छान शिजलेली आहे. तर आता यामध्ये आपण मसाले घालूया. आता यामध्ये मी 2 छोटे चमचे लाल तिखट, 1 छोटा चमचा धणे पावडर, 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा गरम मसाला घालते व नीट मिक्स करते. आता यामध्ये मी 1 वाटीभर पाणी घालते आणि नीट मिक्स करते व याला एक छान अशी उकळी काढून घेते. तर आता यामध्ये मी अजून 1 वाटी पाणी घालते आहे आणि नीट मिक्स करते. तर आता यामध्ये आपण जे आप्पे बनवलेले ते यामध्ये घालून घेऊया. जेवढे आप्पे बनवले त्यातले काही आप्पे मी यामध्ये घातलेले आहेत. आता हे सर्व मिक्स करूया. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते व एकदा नीट मिक्स करते आहे. आता यावरती मी झाकण ठेवते आणि मंद ते मध्यम आचेपर्यंत आपण गॅसची फ्लेम ठेवूया आणि 4 ते 5 मिनिटांसाठी ही भाजी छान अशी शिजवून घेऊ. तर 4 मिनिटे झालेली आहेत. मी भाजीवरचं झाकण काढते आणि हे एकदा नीट मिक्स करते. तर असे केल्यामुळे आप्पे जे आहेत ते सर्व मसाल्यांमध्ये नीट मिक्स होतात आणि त्यामुळे खूप छान अशी भाजीला टेस्ट येते. तर भाजी थोडीशी घट्टसर वाटते आहे, त्यामुळे मी यामध्ये परत 1 वाटी पाणी घालते आणि नीट मिक्स करते. तर आपण एक उकळी छान अशी काढून घेणार आहोत. आता यामध्ये मी कसुरी मेथी घालते आहे 1 चमचाभर आणि नीट मिक्स करते. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि परत एकदा भाजी नीट मिक्स करते आहे. तर भाजी थोडीशी दाटसर वाटत होती, घट्टसर वाटत होती आणि मला थोडासा रस्सा हवा होता, त्यामुळे यामध्ये मी अजून 1 वाटी पाणी घातलेलं आणि भाजीला छान अशी एक उकळी काढून घेतलेली. तर अशाच प्रकारे भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. मी आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. जेव्हाही घरात भाजीला काही नसेल त्यावेळेस तुम्ही ही भाजी बनवू शकता. ही खायला अतिशय अप्रतिम अशी लागते, खूप छान अशी लागते. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.